सचिन पायलट साहेब, भूपेश बघेलजी, नाना गावंडेजी, राहुल बोंद्रेजी, दिलीप कुमार सानंदा, शेराभाई, राजेंद्र गवई साहेब, नरेंद्र खेडेकरजी, जालिंदर बुद्धवतजी, धुरपदराव सावळेजी, रेखाताई खेडेकर, श्याम उमाळकर, विजय अंबोरे, अनीज अहमद, हर्षवर्धन सपकाळ, संजय राठोड, दिनेश गुजर आणि इथे उपस्थित सर्व मंचकावरती काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, हजारोच्या संख्येमध्ये आपली इथे उपस्थिती आणि जो प्रचंड उत्साह इथे आपल्या सगळ्यांमध्ये दिसून येत आहे, त्यानंतर चिखली विधानसभा कुठल्या दिशेनं जात आहे आणि कुठल्या दिशेनं बुलढाणा जिल्हा जात आहे हे स्पष्ट झालेलं आहे. मी आपल्याला विनंती करतो की जे 20 तारखेला राहुल बोंद्रे यांच्या पंजा निशाणीवरती मतदान करतील ते आपले हात वर करून दाखवा. तर 20 तारखेला मतदान होईल आणि 23 तारखेला जेव्हा मतमोजणी होणार आहे तर जवळपास याच सुमारास राहुल बोंद्रे चिखली विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे आमदार म्हणून निवडून आले अशा प्रकारची घोषणा झाल्याशिवाय राहणार नाही. ही अटीतटीची निवडणूक आहे. वातावरण महाविकास आघाडीच्या दिशेनं आहे. जिथे राहुल गांधीजी, मल्लिकार्जुन खरगे साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब जात आहे, हजारो आणि लाखोच्या संख्येमध्ये लोकांची उपस्थिती आहे. परिवर्तनाची एक लाट महाराष्ट्रामध्ये उसळलेलं आपण चित्र बघत आहोत. आणि ज्या प्रकारे शिंदे, फडणवीस आणि अजित पवारनं महाराष्ट्राच्या राजकारणाचं स्तर खाली खेचलं, आता त्यांना सत्तेपासून खाली खेचण्याची वेळ आलेली आहे आणि ती वेळ आता स्पष्ट दिसत आहे की कशा प्रकारे येणार आहे.
राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे साहेब, महाविकास आघाडी भारताच्या राज्यघटनेला सुरक्षित ठेवण्याचं एक अभियान पूर्ण देशामध्ये सुरू करतात. राहुल गांधी कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत, इम्फाल पासून तर मुंबई पर्यंत भारताला कसं भावनात्मक आपण जोडू शकतो आणि लोकांना आपण न्याय कसा देऊ शकतो, तो प्रयत्न त्यांनी केला. पण इथे 20 किलोमीटर अंतरावरती बुलढाणा विधानसभेचा आमदार, आजचा वर्तमान आमदार संजय गायकवाड जाहीररित्या म्हणतो की जो राहुल गांधीजीची जीभ कापू देईल त्याला मी एक नाही 11 लाख रुपयाचं बक्षीस देईन. मी तर असा विचार करत होतो की शिंदे, फडणवीस आणि अजित पवार कायद्याअंतर्गत त्या संजय गायकवाडच्या विरोधात कारवाई करतील, त्याला गजाआड टाकतील. अशी गचाळ आणि वाचाळ भाषेचा, संस्कृतीचा वापर करणाऱ्याला शिक्षा देतील, पण संजय गायकवाडला गजाआड टाकण्याचं काम करण्यात आलं नाही, तर पुन्हा महायुतीचा उमेदवार म्हणून बुलढाण्याला तिथे उमेदवारी दिली. आज संजय गायकवाड हा शिंदे, फडणवीस आणि अजित पवारच नाही तर नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा प्रतिनिधी आहे. त्याला त्याची जागा दाखवून द्यावी लागेल, ही देखील विनंती करण्याकरता मी उपस्थित झालो. राहुल बोंद्रेला एकट्याला निवडून नाही पाठवायचा, जयश्रीताई शेळकेला पण तिथे निवडून द्यायचं, राजेश एकडेला मलकापूर मधून, स्वातीताई वाकेकरला जळगाव मधून, दिलीप कुमार सानंदाला खामगाव मधून, सिद्धार्थ खरातला मेहकर मधून आणि सिंदखेड राजामधून राजेंद्र शिंगणे यांना निवडून पाठवा. सिंहाचा वाटा बुलढाणा जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन करण्याच्या दृष्टीने आपल्याला करावा लागणार आहे. राहुल बोंद्रे यांचा मागच्या निवडणुकीत पराभव झाला.
अगोदर आमदार होते. राहुल बोंद्रे यहां से जब विधायक थे, तब यहां पर स्पिनिंग मिल, यहां पर इंजीनियरिंग कॉलेज, यहां पर फार्मेसी, यहां पर आयुर्वेदिक कॉलेज और वो तमाम चीजें, अब सब कुछ यहां पर बताना संभव नहीं. अनेक विकासाची कामं राहुल बोंद्रे यांनी केली आणि पुढे आपण त्यांना पुन्हा संधी देत आहात तर अजून मोठी कामं होतील. जे वर्तमान इथे आमदार आहे, त्यांनी इथे दडपशाहीचं राजकारण, लोकांना आतंकित करण्याचं राजकारण, लोकांमध्ये भय निर्माण करण्याचं काम या परिसरामध्ये केलेलं आहे. मुख्यमंत्र्याच्या, उपमुख्यमंत्र्याच्या कार्यालयामध्ये बसून त्या तिथल्या सत्तेचा दुरुपयोग त्यांनी केला. पण राहुल गांधी नेहमी सांगतात, डरो मत, यहां कोई डरने वाला नहीं. पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीला सामोरा जायचं आहे. भूपेश बघेल साहब, रमेश चेन्निथाला जी, सचिन पायलट साहब, हम आपका यहां पर दिल की गहराइयों से स्वागत करते हैं. पहली बार आप चिखली में आए, बुल्ढाना जिले में आए. बुल्ढाना जिला यहां पर पूरी ताकत के साथ चट्टान बनकर महाविकास आघाड़ी के साथ खड़े रहेगा और भारत के संविधान की रक्षा करने के लिए भारत में फिर एक बार, महाराष्ट्र में फिर एक बार शाहू फुले अंबेडकर इनके विचारों पर समर्पित रहकर काम करने वाली सरकार यहां पर लाने के लिए अपनी जिम्मेदारी का निर्वहन करेगा. इन्हीं शब्दों के साथ मैं आपका बहुत बहुत धन्यवाद देता हूं आणि इथे उपस्थित सर्व बंधू भगिनींना पण खूप खूप आभार मानतो. इथे शिंदे, फडणवीस आणि अजित पवार पैसाचा दुरुपयोग करू शकतात, पाऊस पाडू शकतात. पोलिसांच्या गाड्यामध्ये, अँब्युलन्समध्ये, बँकेच्या गाड्यांमध्ये देखील दुरुपयोग होऊ शकतो आणि म्हणून गावामध्ये, गल्ली मोहल्ल्यामध्ये कुठल्या गाड्या येतात त्या तपासून बघण्याची देखील वेळ आलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
आपलं बूथ पुढे तर पुढारी पुढे हा नारा घ्या आणि भारत देशामध्ये युवकांचे हृदय सम्राट, राजस्थानचे किसान नेते आदरणीय सचिनजी पायलट.